चला लक्ष्यवेदी क्रमांक सहा नाही लक्षवेधी क्रमांक सहा लक्षवेधी क्रमांक सहा अध्यक्ष महोदय अध्यक्ष लक्षवेधी क्रमांक सहा अध्यक्ष महोदय माझ्या चिंचवड मतदारसंघातील पुनावळे येथील सव्वीस हेक्टर जागेमध्ये दोन हजार आठ साली कचरा डेपोसाठी आरक्षण बर काय मी आमचे प्रश्न ऐकून घेण्याच्या आधी कसं ठरवणार आमचे प्रश्न महत्वाचे नाहीत चालवाना पहाटे पाच पर्यंत कोणी नाही म्हंटलं जर बाळासाहेब थोराताला संधी दिली चांगलं उत्तम ते पण चार लाख लोकांमधून निवडून आलेत आम्ही पण चार लाख लोकांमधून निवडून आले काय फरक आहे त्याला संधी दिली आणि मला का नाही काय पाप केलं आम्ही आम्ही ते जनतेचे प्रश्न मांडायला आलो बघा राम तुम्हाला घाई गडबडी तुम्हाला घाई गडबडी अधिवेशन उरकायचं काय करायचं राम कदाजी आपण अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदय जोपर्यंत आमदारांच्या प्रश्नाचं समाधान होत नाही तोपर्यंत मंत्री महोदयांना प्रश्न विचारण्याचा आमचा अधिकार आहे तुम्ही चालवा पहाटे चार पर्यंत बघा त्याला संधी द्याल आम्हाला बघा एकत्री पद्धत ही कसली पद्धत नाही पुढे सकाळी पण पुढे गेले होते आपण पाठी आलो सकाळी पण पुढे गेलो पाठी आलो आपण औचित्याच्या मुद्द्यांवरून पुन्हा पाठी आले माय राहुल नार्वेकर अध्यक्ष महोदय मला प्रश्न विचारायला द्यावा लागेल तुम्हाला अध्यक्ष महोदय मी प्रश्न विचारणार विचारणार प्रश्न मी विचारणार जयकुमार विचारणार विचारा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय असं चालणार नाही असं चालणार नाही चुकीच चालणार हे चुकीचं आहे हे बघा हे बघा हे बघा राम कदम राम कदम एक बघा एका लक्षवेधीला किती वेळ दिला पाहिजे हे सुद्धा महत्वाचं आहे तीस तास तीस मिनिटापेक्षा जास्त तीस मिनिटापेक्षा जास्त सदर विधीवर चर्चा झालेली आहे एकोणीस लक्षवेधी दाखवलेल्या आहेत हा सुद्धा विचार सन्मान्य सदस्यांनी केला पाहिजे शेवटी रिप्लाय सुद्धा आहे असं नाही आहे तर थोडक्यात म्हणणार आपलं काय म्हणणार अध्यक्ष महोदय देतो अध्यक्ष करत असलो तुमचं मत तरी तुम्हाला देखील सभागृहाच्या भावना समजून घ्याव्या लागतील रात्री दोन पर्यंत सभागृह चालू द्यावं लागलं पण सभासदांना त्यांचे प्रश्न विचारू द्या आता मी माझ्या दोन प्रश्न आहेत माझे आणि तेही अगदी सटीक प्रश्न आहे पहिला प्रश्न माननीय मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देताय वरळी सीफेसला आपल्या खात्याची जवळपास पन्नास एकर जागा वरळी सीफेसवर आहे तिचा आजचा बाजारभाव काढला तर आठ हजार कोटीपेक्षा अधिक आहे रस्त्यावरून जाताना एखादा भूज बंगला असतो इतकी त्याची वाईट परिस्थिती गेली अनेक वर्षांपासून आहे का आपण त्या जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाचं से कन्व्हेन्शन सेंटर बनवत कुणी अडवलंय माननीय मंत्री मोदय सकारात्मक उत्तर देत आहेत माझी या सरकारला विनंती आहे की त्या वरळीच्या दूध डेअरीच्या जागेवर आंतरराष्ट्रीय सगळ्यात उत्तम आपण कन्व्हेन्शन सेंटर बनवणार आहात का आणि बनवणार असाल तर कधी बनवणार हा पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न आज पंधरा वर्ष झाले आमदार आहे दर अधिवेशनाला एकच प्रश्न दुधात भेसळ जेवणात भेसळ भाजीत भेसळ याच्यात भेसळ त्याच्यात भेसळ काय दिलं मंत्री महोदयाने उत्तर मंत्री महोदयाने उत्तर दिलं की आम्ही समिती गठीत केली अ कोणती समिती गठीत केल्यावर दुधातली भेसळ थांबते सांगा मला माझा प्रामाणिक प्रश्न आहे जसं मुस्लिम राष्ट्रांमध्ये एखादी चूक केली ना जसं त्याचं सर कलम केलं जातं अशा प्रकारची कठोर शिक्षा जोपर्यंत आपण या कायद्यात आणत नाही तोपर्यंत दुधाची भेसळ थांबणार नाही अशा प्रकारचा कठोर कायदा करण्यासाठी आपण बसलोय हे कायदे म्हणणं आहे सर्व आमदार करायचा हा कायदा तर सरकार अशा प्रकारचा कठोर कायदा केवळ दुधाची भेसळ नाही कुठल्याही अन्नामध्ये जर एखादा भेसळ करत असेल तर तो, तो हळूहळू स्लो प्लॉयझनिंग करून लोकांना ठार मारतोय तर त्या संदर्भात जसे मुस्लिम राष्ट्रांमध्ये कठोर कायदे आहेत तशा प्रकारचे कायदे या महाराष्ट्रात आपण करणार आहात का हे दोन प्रश्न